Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय चावडी न्यूज डॉट कॉम. लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. ठरलं, या तारखेला महिलांना मिळणार एकवीसशे रुपये. आदित्य तटकरेंनी दिली माहिती. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली आहे. या योजनेत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये दिले जातात. ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करणार असल्याचं आश्वासन महायुती सरकारने दिले होते. या योजनेत एकवीसशे रुपये कधीपासून येणार याकडे महिलांचे लक्ष आहे. दरम्यान या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. माजी मंत्री आदिती तटकरेंनी आता एकवीसशे रुपये कधीपासून येणार हे स्पष्टच सांगितलं आहे. आदिती तटकरेंनी एका वृत्तपत्राला दिलेल्या माहितीत म्हटले आहे की वाढीव निधी हा लाडक्या बहिणींना येत्या अर्थसंकल्पात म्हणजे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत येईल. त्यामुळे लाडक्या बहिणींना अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सध्या अनेक प्रश्न निर्माण केले जात आहेत. लाडकी बहीण योजना बंद होणार, एकवीसशे रुपये महिलांना मिळणार नाहीत अशा अनेक चर्चा सुरू होत्या. अशातच आदिती तटकरे यांनी महिलांना एकवीसशे रुपये कसून येणार हे सांगितलं आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना वाढीव निधी लवकरच मिळेल, याबाबतच निर्णय दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात घेतला जाईल असं आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता महिलांना एकवीसशे रुपये मिळण्यासाठी मार्च महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांच्या अर्जाची पुन्हा तपासणी केली जाणार आहे. या योजनेत ज्या महिलांनी खोटी माहिती भरली आहे त्यांना पैसे येणार नाहीत. ही अर्जाची पडताळणी लवकरच सुरू केली जाणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता महिलांना लवकरच मिळणार आहे असं सांगण्यात येत आहे. एकंदरीतच लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी लाडक्या बहिणींसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली, या बातमीबाबत काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज डॉट कॉम चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.